संख-जत मार्गावरून जाणारा रस्ता हा गुड्डापूर देवस्थान तसेच जत वसंत परिसरासाठी महत्त्वाचा तालुका स्तरावरील मार्ग आहे. मात्र अल्प पावसात देखील या रस्त्यावर पाणी साचून पुलावर पाणी येतं आणि वाहतूक पूर्णपणे बंद होते. त्यामुळे नागरिक आणि भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. या रस्त्याच्या सुधारणा व पूल बांधकामाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. ही मागणी तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले. संघटनेचे पदाधिकारी तुकाराम बाबा महाराज यांनी घटनास्थळीच इशारा दिला की जर प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन पूल बांधकाम पूर्ण केले नाही तर संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन छेडले जाईल. यामुळे प्रशासनाने या मागणीची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी परिसरातून होत आहे.
जत रस्ता या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासूनची मागणी आहे. या ठिकाणी चोर एक पुलाच्या खाल्या साईडला एक बंधारा झालेला आहे. थोडा जरी पाऊस पडला तर लगेच पुलावरती पाणी येतं. हे जे चिमुकली मुलं आहेत सकाळी सात आठ वाजल्यापासून या ठिकाणी उभारले, तब्बल दुपारचे अकरा वाजले तरी देखील या ठिकाणी हे मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत. या ठिकाणी जे मामा आहेत, शेतकरी आहेत, ते दूध घालण्यासाठी जाणार आहेत, सकाळीपासून थांबलेले आहेत, पण अद्याप ते जाऊ शकत नाहीत. माझी या माध्यमातून विनंती आहे की हे दळणवळणचं संख हे गाव आहे. या भागातल्या अनेक गावांना गावाचं जे आधार म्हणजे किंवा एखादे बाजार असेल तर ते संख या ठिकाणी आहे. बँकेचे व्यवहार असेल किंवा तहसीलदार ऑफिस असेल, ह्या प्रत्येक गोष्टीचा आणि संखमध्ये दोन मोठे मोठे कॉलेज आहेत, त्या ठिकाणी अनेक मुलं शाळेला जातात. गेल्या अनेक वर्षाचा हा विषय आहे की थोडा जरी पाऊस पडला तर या ठिकाणी जाऊ शकत नाही. म्हणजे बाबा समाधानकारक पाऊस पडला, आठ दिवस पाऊस पडला, पंधरा दिवस पाऊस पडला तरी देखील पुलावरती पाणी काही गावामध्ये येत नाही. पण इथं एक पाऊस पडला तर दुसऱ्या मिनिटामध्ये पुलावरती पाणी येतंय आणि त्यामुळं त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. माझी या माध्यमातून प्रशासकांना विनंती आहे, सरकारला विनंती आहे की ह्या ठिकाणी लवकरात लवकर पूल तयार व्हावं आणि ह्या लोकांच्या सोयीनुसार ह्यांच्या जीवाची. गेल्या वेळेस एक मुलाचा असंच परिस्थिती, दुधाची गाडीमधून सलमडी गावचा एक मुलगा त्या ठिकाणी पाण्यातून वाहून गेला. ही गोष्ट त्या ठिकाणी त्या घरातल्या आता त्या घरात कर्तव्य कोणी नाही, एकुलता एक मुलगा असणारा तो देखील आपल्या जीवाला गमावू लागला. हे देखील सरकारने विसरून चालणार नाही. माझी या माध्यमातून विनंती आहे की एका माणसाचा जीव गेल्यानंतर या ठिकाणी आपण बघणार आहात का? दहा मिनिटापूर्वी सर पाण्यामध्ये पडले, त्यांचं देखील आपण या ठिकाणी विचार केला तर त्यांना वाचवण्यामध्ये यश आलं. माझी आपल्याला विनंती आहे, काही करा पण ह्या ठिकाणी पूल तयार झालं पाहिजे. जर पूल नाही झालं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी मुलांच्या जीवाशी न खेळता, इथल्या शेतकऱ्याशी न खेळता ट्रॅक्टरमधून प्रवास करावा लागतोय. एवढी बेकार परिस्थिती या ठिकाणची आता सध्याच्या घडीला निर्माण आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर हे पूल लवकरात लवकर नाही झालं तर श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्याचा देखील इशारा मी ह्या माध्यमातून देतो. धन्यवाद.